नमस्कार, मी आपला मित्र नईम खान आज पुन्हा तुमच्यासमोर हजर झालेलो आहे. आज आत्ता आपण आलो आहोत अ, भूदान चळवळीचे प्रणेते, भूदान गंगा आणि गीताई लिहिणारे अ, परमपूज्य विनोबाजी भावे यांच्या आज आपण निवासस्थानी आलेलो आहोत.
मी लगेचच केलं त्या सुपाची काय केलं.
हे निवासस्थान वर्धा शहरापासून अगदी जवळच अ, पवनार येथे आहे. तर आता हे त्यांचं निवासस्थान आहे आणि आता मी तुम्हाला घेऊन चाललेलो आहे ही त्यांची समाधी.
मोठा माणूस आहे.
ही अ, पूज्य विनोबा भावे यांची समाधी आहे. तर त्यांनी गीताही लिहिलेलं आहे आणि जवळच अ, अ, बजाजवाडीमध्ये त्यांनी जी गीताई लिहिली ती ग्रेनाईटच्या स्टोनवर, दगडांवर ती कोरलेली आहे. ते गीता मंदिर आणि अगदी बघण्यासारखं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही ते अ, नक्कीच बघावं. आता हा जो परिसर आहे अगदी स्वच्छ, शांत, निर्मळ आहे. इथे तुम्ही बघू शकता की इथे कोणत्याही एका धर्माचं अ, अधोरेखित असं महत्त्व केलेलं नाही. वरती जरी पाया तुम्हाला स्टोनमधले केलेले असले तरी वरती तुम्हाला भगवा प्रभू येशू ख्रिस्त यांना क्रुसावर जे चढवण्यात आले त्याची प्रतिमा इथं लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या परिसरामध्ये तुम्ही बघता की वर्धा परिसरामध्ये अ, खोदकामामध्ये जे मंदिराचे, जुन्या मंदिराचे अवशेष वगैरे सापडले ते सर्व अवशेष इथं सा ठेवण्यात आलेले आहेत किंवा संग्रहित करण्यात आलेले आहेत, ते तुम्हाला समोर दिसत आहे. तर अ, इथं शंकराची पिंड किंवा नं नंदी आहे आणि इथं मंदिराचे खांब वगैरे त्याच्यामध्ये कोर मूर्त्या कोरलेल्या किंवा छोटे छोटे अवशेष तुम्हाला दिसत आहेत.
फोटोची फिटिंग केलेली आहे बरं. पुण्याहून आणेल बरं का ते त्या शेजारी सारखं काही ते आपल्याकडे मिळत आहे इथं या ऊस सोडून जातो.
तर मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल किंवा तुम्ही या भागामध्ये जेव्हा याल वर्धामध्ये, तर या स्थानाला तुम्ही नक्कीच भेट द्या. कारण ह्या लोक, हे जे लोक आहेत हे लोकोत्तर पुरुष होऊन गेलेले आहेत. यांनी आपल्यासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. स्वातंत्र्य चळवळीमध्ये सुद्धा विनोबा भावेंचं खूप मोठं योगदान आहे. महापूज्य महात्मा गांधींच्या बरोबर तेही इथे स्थायिकच झालेले होते आणि त्यांनी ज- जेव्हा महात्मा गांधीजींनी अ, सर्वांना लोकांना सांगितलं की प्रत्येकाने आता वैयक्तिक आंदोलन करावं, तर ते वैयक्तिक आंदोलनामध्ये सर्वात प्रथम ज्यांची जी निवड करण्यात आली होती तर ते पूज्य विनोबाजी भावे होते. आता बघा हे स्टोन, आता एक हा खांब आहे, कोणत्या तरी मंदिराचा असेल किंवा एखाद्या सभामंडपाचा असेल, याच्यावरची मूर्तिकला आपल्या लक्षात येईल. याच्यावर भाष्य करणं हे मला शोभणारं नाही.
किंवा ते योग्य ठरणार नाही. आता हे पण तुम्ही बघू शकता की हे छोटे छोटे अवशेष इथं जतन करून ठेवण्यात आलेले आहे आणि अगदी उत्कृष्ट आणि चांगल्या प्रकारे त्याचं रक्षण केलेलं आहे. तर तुर्तास एवढंच सांगतो. माझ्याबरोबर माझे मित्र कॅमेरामन श्री विजय आहे, विजय जाधव यांनी या कामात मला चांगली साथ दिलेली आहे. धन्यवाद.